shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एक फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ विनायक चतुर्थी, गणेश चतुर्थी या नावाने ही तिथी ओळखली जाते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करत व्रत केले जाते, कारण हिंदू धर्मात सर्वात प्रथम पूजले जाणारे देवता म्हणून गणपतीला मान आहे. या दिवशी व्रत आणि विधिवत पूजासह काही उपाय केल्याने व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि घरात सुखसमृद्धी नांदत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण एकवीस तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. गणपती बाप्पांच्या कृपेने घराची भरभराट होऊन घरातील दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी हे दूर होतील. तर असा हा एकवीस तांदळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शनिवारी या गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. माघ महिन्यातील विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि म्हणून हा दिवस आपण गणपती जन्मोत्सव म्हणून साजरा करत असतो. या दिवशी गणपती तत्व हे इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, त्यामुळे या काळात बाप्पांची सेवा, उपासना ही खूप प्रभावी ठरत असते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही या गणेश जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असतातच आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, कष्ट देखील करत असतो. परंतु कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल किंवा आपल्याला काही नजरबाधा झालेली असेल तर आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही.
आणि म्हणून चतुर्थीला हा एकवीस तांदळाचा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नसेल, घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल, घरातील मुलांची प्रगती होत नसेल, घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे संपायचं नाव घेत नसेल, तरीही हा तांदळाचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्यामुळे प्रत्येकाने हा जो उपाय आहे तर हा अवश्य करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत किंवा पंचगव्य तुम्हाला टाकायचं आहे आणि यानंतर स्नान करायचं आहे. यामुळे आपले सर्व दोष, नकारात्मकता ही नष्ट होते. यानंतर ना आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करा. यानंतर न फोटो असेल तर मग फोटो स्वच्छ पुसून घ्या. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आता उपाय हा आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये देखील करू शकता. मंदिरामध्ये उपाय करणार असेल तर तिथे दिवा हा प्रज्वलित असतो आणि उपाय जर तुम्ही घरी करणार असेल तर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यावर थोडंसं हळद आणि कुंकू टाकून तुम्हाला थोडेसे लाल पिवळे करायचे आहेत. यानंतर हे एकवीस तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा गणपती बाप्पांचा महामंत्र आहे. तर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. यानंतरनं एक वेळा गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती आहे तर ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहेत. आणि यानंतर हे एकवीस तांदूळ तुम्हाला गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचे आहेत, बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत. जे काही दुःख आहे, संकट आहे तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. यानंतर ना संपूर्ण दिवसभर तुम्हाला हे तांदूळ तिथे तुमच्या देवघरामध्ये बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ते एकवीस तांदूळ उचलून एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. वर्षभर तसेच तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. पुढच्या वर्षी जेव्हा गणेश जयंती येईल तेव्हा ते तांदूळ काढून वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आणि पुन्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घराची भरभराट होते, घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता हा उपाय तुम्ही घरीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर आपण हा उपाय मंदिरामध्ये केला तर मंदिरामधून परत तांदूळ आणणे आपल्याला थोडंसं अशक्य होईल. त्यामुळे जर आपण हे तांदूळ घरीच बाप्पांना अर्पण केले तर आपण दुसऱ्या दिवशी सहजरित्या ते तांदूळ घेऊन एका लाल कपड्यामध्ये बांधू शकतो.
त्याचबरोबर जर तुम्हाला सतत संकट, अडचणी, अडथळ्यांना सामोरे जावं लागत असेल किंवा आपल्या कुटुंबामध्ये काही अडथळे येत असेल, कोणत्या कामामध्ये अडथळे येत असेल, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, जीवनात कायम गणपती बाप्पांचा आशीर्वाद असावा यासाठी तुम्हाला या गणेश जयंतीच्या दिवशी एक वाटीभर हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि एक वाटीभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. हे दोन्ही तुम्हाला एकत्रित मिक्स करून दान करायचे आहेत. आता तुम्ही हे दान एखाद्या गरीब व्यक्तीला करू शकता किंवा तुम्ही हे दान गाईला सुद्धा देऊ शकता, म्हणजे गाईला तुम्ही खाऊ घालू शकता किंवा मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही दान करू शकता. जर आपण या दिवशी हिरव्या मुगामध्ये तांदूळ मिक्स करून दान केले तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी हे दूर होतात, कारण गणपती बाप्पा हे संकट, विघ्न दूर करणारे देवता मानली जातात. तसेच गणपती बाप्पांना दुर्वा या अत्यंत प्रिय आहेत, म्हणून गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीला अकरा किंवा एकवीस दुर्वांच्या जुड्या ज्या आहेत तर त्या अवश्य अर्पण करा. असं केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळत असते, तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांना हळद देखील अर्पण केली जाते. असे मानले जाते की या दिवशी जो व्यक्ती गणपती बाप्पांना हळद अर्पण करतो त्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख हे दूर करतात. म्हणून तुम्ही गणपती बाप्पांना जे अख्खं हळकुंड असतं तर ते देखील अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने हे काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला या गणेश जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.